मित्रांनो, हे रोहा रोहा शहरातली आष्टमचा पूल आहे ना, जो आपली नदी आहे त्या नदीची पातळी आता वाढत चालली आहे. अय आणि बघा हे हे करामध्ये काय करायला बघा इकडं. अय बघ काय करतोयस. <laughs> तर मित्रांनो बघा, एवढी पूल हा खालचा जो आहे तो जुना पूल आहे आणि तो वरचा आहे तो नवीन पूल आहे. हा दिसतोय वरचा तो नवीन पूल आहे पूर्ण बांधलेला, त्याला पण पाणी टेकते आता आणि हा तर पूल वाहून जातोय. तर मित्रांनो बघा, आता हा मी यूट्यूबला शेअर करतोय. एक मिनिट, आता ते पाण्यातून जायला लागेल मला इथून. पाणी पाण्याने ओढ धरली आता गावात. थांबा, मला जाऊ द्या आधी नीट. मी सुद्धा बघा एवढ्या पाण्यातून जातोय. इकडनं जाऊ द्या कोपऱ्या कोपऱ्यातनं पूर्ण. आता बघा हे आष्टम शहरामध्ये, म्हणजे आष्टमच्या भागामध्ये, रोहामध्ये आष्टमच्या भागामध्ये पाणी भरतोय पूर्ण. तर बघा घरापर्यंत पाणी गेलंय बघा, घरापर्यंत पूर्ण पाणी आहे. पायऱ्या पण पाणी चढतंय पूर्ण. बघा गाड्या सुद्धा एवढ्या पाण्यातनं जात आहेत बघा, हे बघा. आणि मी स्वतः एवढ्या पाण्यातनं जातोय तरी पण व्हिडिओ शूट करतोय साहेब. आणि मोबाईल जर खराब झाला तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नाही पोहोचणार, पण मी पोहोचवायचा नक्की प्रयत्न करेन. हे बघा इकडे बघा, हे बघा, हे बघा हे माणूस, हे बघा अशा गाड्या गाड्या पूर्ण पाण्यामध्ये आहेत. हे बघा पूर्ण गाड्या आहेत. आणि नेहा आणि म्हणजे माझी फॅमिली सुद्धा तिथं उभा आहे. पूर्ण पाणी आहे.
एक मिनिट मित्रांनो. आणि मित्रांनो हे बघा, काय नदीचं नाव काय का?
कुंडाली कुंडलिका.
हां, आणि मित्रांनो बघा, हे आमची कुंडलिका नदी, रोहा अष्टम कुंडलिका नदी, ही पूर्ण अशी तुडुंब वाहते, तुडुंब वाहते. पण आमच्या पब्लिकची सगळी गैरसोय झाली आहे, कारण एक पूल बंद झाला आहे. हा एक पूल पूर्ण पूर्ण बंद झाला आहे. हा बघा, आणि हे पाणी बघा, हा छोटा पूल आहे, हा जुना पूल आहे. हा बघा तुम्हाला दाखवतो. हा जो हा जो दिसतो ना बॅ बॅरिगेट, तो आहे जुना पूल. हा त्याचा एंड. आणि मी जो उभारलोय तो आहे नवीन पूल. ह्या नवीन पुलावरती अजिबात पाणी नाही आहे, म्हणजे ह्या पण पुलाला पाणी टेकतंय. आणि हा बघा, हा पण पूर्ण पुढे वाहतंय पाणी पूर्ण. काय आले का बाबा, जेवायला निघालो? चालेल, काय नाही व्हिडिओ बनवतोय. हे बघा, हे पूर्ण पाणी. तर मित्रांनो असा हा
आणि तो काय तिथं ते पूर्ण पाण्यात आहे बघा, ते
हा आणि बघा हे मंदिर आहे ना, म्हणजे आमचं पीर साहेबांचं मंदिर आहे.
पाण्यात आहे सगळं.
हा ते पूर्ण पूर्ण पाण्यात आहे, पाणी पूर्ण भरलेलं आहे. आणि जातो मित्रांनो, आता दुकान उघडायचं आहे मला. चला मित्रांनो निघतो आता.